मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा Happy Rider गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज आपण छोटासाच व्हिडिओ बनवत आहोत. डिटेल व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत. उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा एकवीस किलोमीटरची असते. रामपुरा ते तिलकवाडा ते रामपुरा किंवा तिलकवाडा ते रामपुरा ते तिलकवाडा अशी पायी परिक्रमा करतात. एकवीस किलोमीटरची ही परिक्रमा असते. चैत्र महिन्यात उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा केली जाते. एकदिवसीय नर्मदा परिक्रमा म्हणतात. नर्मदा मैयाचे सगुण साकार रूप पाहताना मन अतिशय भावून जाते. सर्व नद्या बंगालच्या उपसागराला मिळतात, फक्त नर्मदा मैया अरबी समुद्राला मिळते. मैया कुमारिका आहे, त्यामुळे कन्यापूजनाचे विशेष महत्त्व आहे. नर्मदा मैया भगवान शंकरांची मुलगी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.